काय काका वीस रुपये. बस. गुड गुड मॉर्निंग सर्वांना. हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. चला तर आजचा दिवस आपल्याला कसा जायचा आहे हे आपण बघणार आहोत. सकाळची सुरुवात तर आपण ना की मंदिराच्या दर्शनाने करत आहे, कारण आज आहे अनंत चतुर्दशी. सो विचार केला की श्रीषाला घेऊन मंदिरला जाऊन पाया वगैरे पडून येऊ आपण, कारण आज दादांचं होतं ऑफिस, सो ते होते बिझी. म्हटलं की श्रीषाला घेऊन जाऊ आणि तिलाही सुट्टी होती. आणि दर्शन घेऊन आले आम्ही तिथून. सोळंकर दशलक्षण लोपी ही सुरूच होती. आणि नंतर आल्यावरती दुपारी ना आम्हाला कुर्ती आणायला जायचे होते. सो कुर्ती आणायला गेली, कारण ॲक्च्युली आज संध्याकाळी आपलं अनंत चतुर्दशी आहे ना, त्यामुळे विसर्जन आहे गणपतीचं, त्यामुळे रेड थीम ठरलेली आहे. सो घेऊन आले आणि डायरेक्टली मी संध्याकाळचाच शूट केला.
Two, three, start.
समोर आरसा दिसला ना तर एक चान्स सोडत नाही डान्स करायचं. चला तर मग हे आपले गर्ल्स किती छान सगळे तयार होऊन बसलेले आहेत ना. तर ॲक्च्युली आज विसर्जनसाठी सगळे आम्ही खाली खाली आलेलो आहोत आणि आज आठ दहा दिवसाचा आमचा एवढं छान छान इव्हेंट वगैरे झालं. सगळेच इव्हेंट काय मला पोस्ट करता आलेले नाही आहेत, बट जे जे करता आले ते मी नक्की केलेच. आणि आपला हा लास्ट दिवस. चला तर मग हे अशा पद्धतीने. आणि हे काका कॅमेरा बघितले की लगेच पळतात.
बाहेर चाललोय गणपती विसर्जन. तुमचा हा फोटो कळत.
काय ही आमची aqua family कशी दिसतोय आम्ही सगळे रेड रेड टोमॅटोसारखे ना. चला तर मग कमेंटमध्ये नक्की करून सांगा.
स्लीवलेस घातलं तिने.
असू दे,
काय थंडी वाजेल ना.
अजून थोडं. ॲक्च्युली ना घरात ना मोठी माणसं असणं खूप गरजेचं आहे, हे आम्हाला तर अनुभवाला येतच. म्हणजे तसं आता घरी कुणी मोठं नसल्यामुळे, पण सोसायटीमध्ये ही जे मोठी काकू वगैरे आहेत ना, ह्यांच्यामुळं ना की घराला घरपणच येऊन जातं. काहीही अडचण येऊ दे, काकूंच्याकडे गेले ना तसंच तुम्ही निराश होऊन कधीच घरी परत येणार नाही.
Get, get, get on my head.
आणू आत बस पिलो. आपको बीस रुपए, गुरुज को बीस रुपए देना पड़ेगा. माननीय मोरेश्वर भाऊ भोंडवे यांनी ना तलाव तयार केलेलं होतं, तिथं गणपती विसर्जन करायचे होते. प्रत्येक वर्षी आम्ही सोसायटीमध्येच पाण्याच्या टपामध्ये आम्ही विसर्जन करतो आणि ते पाणी झाडांना सगळ्यांना घालत असतो. तर हे बघा तुम्ही नक्की, कारण ह्या मुलींना की हरले म्हणून रडत होते, सो त्यासाठी ह्यांना स्पेशल स्टेजवर बोलवलेले आहे. अनु अनु हम्म.
ऐसा क्या नहीं मिला की हारने की वजह से नहीं मिला, ऐसा क्या हुआ? हाँ? क्यों रो रहे थे? रोने का रीजन बताओ. हारने की वजह से रो रहे थे? जिंकली असती तर काय मिळालं? काय मिळालं असतं?
हा हा हा.
तू हरली होती ना? त्याला खरंच लागलं होतं. देवीला काय एक्स्ट्रा मिळालं, तुला नाही मिळालं?
किती भारी. सोसायटी छोटीच आहे, पण खरंच सगळे कार्यक्रम आम्ही एक फॅमिलीसारखी करतो, त्यामुळे खरंच खूप मजा येते. मुलांनाही काहीतरी ॲक्टिव्हिटी वगैरे देत असतो, कारण मुलंही त्यांच्या फ्युचरमध्ये ग्रो वगैरे लवकर होतील असे. त्यामुळे एकदम छोटी फॅमिली आहे, छोटा सगळा पण सगळं आम्ही कार्यक्रम एन्जॉय करत असतो. आणि टचवूड. चला तर मग या पटकन जेवायला. हा संध्याकाळचा मेनू हा आहे आणि सायमल्टेनियसली कराओकेसुद्धा आहे, त्यामुळे जेवता जेवता कराओके वाव भारीच, म्हणजे दोन घास आपल्याला एक्स्ट्रा जाणारच आहेत, नो डाऊट. आणि आपल्याला आता आवाज पण नाही आहे, पण खूप सगळ्यांनी एवढे छान छान वगैरे सगळे गायलेत ना, गातील ही, कारण खूप असे सगळे ऑलराऊंडर आमच्या सोसायटीमध्ये आहेत, सगळे गातीलही सगळे. चला तर मग स्वस्त राहा, मस्त खावा आणि काळजीही घ्या. आणि आपण कसा वाटला ब्लॉग हेही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूच, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye, take care. बस.
चल जरा सोचिए आप क्या कीजिएगा, लगा दे अगर.